अजून नाही आली बाई I बाबा. 12-1 वाजेपर्यंत पोहोचतो म्हणे ना, रात्र होऊन गेली तरी अजून नाही पोहोचले.
वाढू का हो जेवाचं? जेवून घ्या ना, काहीपर्यंत बसले राहता. चला वाढतो, जेवून घ्या.
थांब शोभा, आताच नको वाढू, फोन लावून पाहतो पहिले बाईले. आता येते, आता येते, मग येते, आता येते, मग येते करता करता रात्र होऊन गेली ना, अजून नाही पोहोचले ना घरी. 12-1 वाजेपर्यंत गाडी इथं आपल्या अमरावतीत पोहोचून जाते म्हणे.
लहान आहे का तुमची बहीण? तुमचे आई बाबा लहान आहे का? येईन ना, रात्र झाली काय, वाजले का 12-1? आता जेमतेम रात्र झाली, येईन. आता फोन कायले करता आता? आता जेवून घ्या पहिले.
दिवसभरापासून तुम्हाला हटकून राहिली शोभा, फोन लावू देऊन नाही राहिली. फोन लावतो म्हटलं, फोन लावतो म्हटलं तर नको लावा, नको लावा, येतीनच आता, नको लावा, येतीनच आता, असं करता करता फोन नाही लावू दिली तू ना मला दिवसभर. आता मी तो ऐकत नाही आता, आता मग फोन लावतोच मी आता. रात्र आता येते मग येते, आता येते मग येते करता करता रात्र होऊन गेली ना, अजून पोहोचले नाही घरी. आता मी पाहतोच फोन करून कुठपर्यंत पोहोचले का नाही पोहोचले, काय झालं काय नाही. आता तू जाय तिकडे अंदर होय, फोन लावतो मी आता, आता नाही ऐकणार तुझं.
येतील ना हो, कधी कधी लेट राहतात गाड्या, टायमावरच चालतात का गाड्या? लेट बी होतेत, येतील. एवढी का तुम्हाला घाई झाली? लहानशी असल्यावानी ते लहानशी असल्यावानी तुम्ही लहानशी असल्यावानी करून राहिले का? तुमच्यासाठी चॉकलेट आणलं असेल मस्त, तर कपडे आणले असेल त्याच्या खुशीसाठी, काही येते काही येते करून राहिले, दिवसभराचे मारी मारी वाट पाहून राहिले. येतील ना, अरे तिकडेच राहतील काय? येतील, काही फोन घेऊन लावायची गरज नाही. हुशार आहे shantabai बी हुशार आहे आणि आई बाबा बी हुशार आहे. चला वा, हात पाय धुवा, जेवायला बसा.
आता पाय शोभा, महा सब्रचा बांध तू तोडू नको, लय सब्र केलो मी. आता तू अंदर होय चुपचाप, फोन करू दे मला, विचारपूस करू दे, तेव्हाच मी जेवण.
जा करा फोन, तुम्हाला बी तेच पाहिजे. बायको आहे, लेकरू आहे घरात, नाही माय बाप न बहिणीचं येऊन पडलं. येतील राहतात का ते? का हरपले काय? समजदार आहे, हुशार आहेत, लहान लहान लेकरू आहेत.
तू चुप राह, तू बडबड करू नको जास्तीची. तू आता जीभच तोडून तो हातात देऊन देईन, पुरं बोलणंच बंद करून देईन तुला जास्त बोलशील तर. फोन करू दे मला चुपचाप, फोन करून विचारपूस करू दे, आता बडबड करू नको, फोन लावून राहिलो मी.
काय हो शांता, काय बापा लय टाइम लागला. इकून जाताना तरी असं वाटलं नाही गेल्यावानी, तिकून येताना तर बस बापा घाडच ठोकून गेलो वा. हा
आपण दुपारी 12 वाजताच पोहोचून गेलो असतो, गाडी लेट झाली त्याच्यानं रात झाली.
काऊन पण लेट झाली असन? तिथून तर बरोबर टायमावर सुटली, जेवढा टाइम दाखवला होता त्याच टायमावर बरोबर सुटली. मग इकडे काय बरं लेट झाली असन बापा गाडी? तर जाणून बुजूनच तिथं उभी ठेवली ताई ना. आई ते टायमावर बी सुटली ना गाडी, कधी कधी बाकीच्या गाड्या पास करासाठी बाकीची गाडी कोणती गाडी थांबून जाते, त्याच्यानं मग गाडी लेट होऊन जाते. आता त्या रोडावर दुसऱ्या गाड्या असन पास करायच्या, म्हणून मग ही आपली गाडी थांबून गेली, त्याच्यानं मग इकडे लेट झालो आपण. असं आहे का? मग इकून जाता वेळी तर बरोबर टायमावर गेली, मग इकून जाता वेळी नाही थांबली एवढी. हा तर रोज थोडी तसं राहते, रोज रोज हे टायमिंग टायमिंग राहते तो, त्या टायमावर ते गाडी येऊन गेली असेल तर ते पास करासाठी ही थांबवली, असं राहते. बरं आता काय विचार आहे बाबा, आता कसं करता आता? आता इथून आता आपल्याला एक तर काली पिली पकडा लागन, नाही तर मग डेपोत चला, तर गाडी भेटन, आखरीचा टाइम भेटन आपल्याला. सीधं घाट लाडकी.
बाई आता डेपोतच चाल ना आता, काय काली पिली पकडतो आता. आता डेपोतच चाल, आखरी टाइम भेटून आपल्याला घाटलाडकीचा, तो सीधं घाटलाडकी होऊन जाऊ.
हो मग मी उद्या सकाळीच इकडे आनंदपूरला येऊन जाईन. नाही हो उद्या सकाळीच तू आनंदपूरला येऊन जाजो. के बापा कोणाचा फोन आला तर. हॅलो हा बोल शांतुल्या.
कुठंपर्यंत पोहोचली बाई? तेच विचारायला फोन केलो. आता काल तिथून बसली तर म्हणत होती का 12 वाजेपर्यंत पोहोचून जातो बा घरी, मग अजूनपर्यंत कशी पोहोचली नाही बाई? गाडी गिडी लेट गिट आहे का गाडी? हा काही प्रॉब्लेम तर नाही ना?
पोचली शांतुल्या मी. आम्ही आपल्या इथं अमरावतीच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. आता इथून आता डेपोत जातो आणि तिथून मग गाडी पकडतो. आता लास्ट टाइम भेटून आम्हाला, येतो डायरेक्ट घाटलाडकीतच.
बरं बरं बाई ठीक आहे, या मग, मी येतो बस स्टँडवर घेवाले.
कायले येतं आता शांतुल्या, राहू दे ना, आम्ही येऊन जातो. तर एवढा रातचा कायले येतं आता तू? आम्ही येऊन जातो, आम्ही घरी आता. आता एवढ्या दुरून येऊ शकतो आणि तिथून तिथपर्यंतच नाही येऊ का आम्ही? येऊन जातो आम्ही, घरी येऊन जातो आम्ही. तू नको येऊ, त्रास नको घेऊ.
कायचा तर आज बाई, येतो मी.
हा ठीक आहे मग ये बा, तू म्हणतो तर. ठेवू का मग आता डेपोवर जातो आता.
ठेव ठेव बाई ठेव. हो
काय म्हणते हो शांतुल्या, येतो म्हणते काय अमरावती घेवाले? नाही तिथंच घाटलाडकीत बस स्टँडवर येतो म्हणते. एवढा दिवसभराचा फोन नाही केला ना आता फोन करते का तू? आणि तिथच्या तिथं कायले घेवाले येते? एवढ्या दुरून चाललो ना तिथं तिथंच नाही जाणं होणार काय आपल्याला? तसेच तर म्हटले आई मी त्याले का तिथच्या तिथून नको येऊ तू म्हणून, तर नाही येतो म्हणते. ये म्हटलं मग.
हा बरं बरं ठीक आहे, चला बरं आता लवकर आपलं डेपो जवळ करा आता पटकन, तिथून गाडी सापडली पाहिजे ना तर लास्ट टाइम निघाला का मग आपल्याला डेपोतच राहणार आहे मग दिवस रातभर. चला पटपट निघा.
हो चला चला. झाला केला फोन? काय म्हणू मी? हा येतेत म्हणून ना बरोबर. लहान आहेत काय ते, एवढ्या दूर गेले एवढ्या दुरून आले आणि इच्छा इथंच हरपून जाईन काय? झालं झालं मन शांत, ऐकत नाही ना माया तुम्ही.
केला फोन तर काय वाईट झालं, काही वाया गेलं का माया, काही घासलं का माया? फोन केला तर विचारपूस केली तर दिवसभराचे आता येतीन मग येतीन आता येतीन मग येतीन करून फोन नाही लावू दिली तू. आता येते आता येते, आता पोचले अमरावतीच्या स्टेशनवर पोचले, आता अर्ध्या एक घंट्याने येते आपल्या घरी, आता 1.5-2 घंट्यानं.
आपल्या घरी? त्याच्या घरी नाही, तिथं आई बाबाच्या घरी नाही आहे ना, आपल्या घरी येते काय?
आपल्या घरी नाही येईन तर आता कुठं जाईन? तिथं 2-4 दिवसापासून आता बंद बंद आहे घर, धूळ धूळ माती नाही झाली असेल काय? बाई बी येऊन राहिली आपल्या इकडेच, तर इकडेच येतील ना आता. आल्याबरोबर तिकडे पाठवून काय अजून झाडझूड कामधंदे करायला स्वयंपाक करायला. हा 2 दिवसाचा प्रवास करून येऊन राहिले ना, इकडेच येते आता. आता बाई बी येऊन राहिली इकडेच.
बाई बी काहून shantabai तिकून तिकडे चाललं जावा, आई बाबाने इकडे येऊन जावा आपल्या घरी, त्याच्या घरी. एवढा धूळ बसते का 2-3 दिवसानं? खिचडी बनवली का दोघा बुडाबुडीचं होऊन जाते. चला आता तुम्ही वाढतो आता, जेवा आता, जेवून घ्या आता, येते ते.
आताच नाही जेवत आता मी, आता जातो मी घाटलाडकीच्या बस स्टॉपवर, त्याला आणतो घरीच आणतो, आणि तू स्वयंपाक करून ठेव अजून त्याच्या पुरता, ती गाई पुरता करून ठेव, स्वयंपाक करून ठेव, मी संग मग जेवण करू मग.
आता केला नाही स्वयंपाक दोघा तिघा पुरता, आता काय डबल मी अजून स्वयंपाकाला हात नाही लावत.
मग आता त्याला उपाशी ठेवा का आता? एवढ्या 2 दिवसाच्या प्रवासानं इकडून गेले तिकडून तिथं राहिले तिकडून आले, एवढे थकले भाकले, 4-5 दिवसाचे थकले भाकले आले बरोबर झाडझूड करायला आणि स्वयंपाक करायला लावतो का त्याले? तू घरीच आहे ना, तर काय होते तुला करायला? कर जरासा, कर जराशी कायची बी भाजी बनव आणि पोया बनव, भात होते तेवढा थोडा थोडा.
मग पहिले नाही सांगायला पाहिजे होतं तुम्ही? आपल्याच घरी करायचा होता स्वयंपाक तर पहिले सांगते, मी एकट्याच करून घेतली असती.
तूही गलती आहे, तुला फोन करू देते ना मला, फोन केला असता तर माहीत पडलं असतं गाडी लेट आहे म्हणून. स्वयंपाक तुला पहिलेच करायला लावला असता मी. आता येतेत मग येतेत, आता येतेत मग येतेत करून येते येते करून तुला मी स्वयंपाक करायला नाही लावला. म्हटलं येतेच येतेच, सकाळी काय आले असते दिवसा दिवसा तर केलं असतं त्यांना. बाई बी इकडे नसती आली, दिवसा दिवसा आले असते तर. आता रात झाली त्याला येवाले. कर आता स्वयंपाक कर, जास्त हुशारी करू नको आणि जास्त कामचोरीपणा करू नको. स्वयंपाक कर दोघा तिघा पुरता, संग मग जीव आता.
हो माहीच गलती, कुठं तिथं जिथं तिथं माहीच गलती, मीच बेकार आहो, मीच बेकार आहो, मीच बेकार आहो, बस मीच बेकार आहो.
बरं झालं तुला मान्य केलं तू बेकार आहे म्हणून. आहे ना बेकार आहे तर चांगली बन, स्वयंपाक कर पटकन जा, पोळ्या कर, 10-12 पोळ्या बनव आणि भाजी बनव.
हो बनवतो, भाजी बनव ना पोळ्या बनव, तेच तर कामं उरले मापाशी, तर भाजी बनवत जाईन पोळ्या बनवत जाईन, बस दुसरं काय करू नको. बनवतो बनवतो बापा बनवतो. पहिले सांगितलं असतं ते एकात एक पीठ भिजवलं असतं, एकात एक पटकन भाजी बनवली असते. आता अजून धसा आता तुले म्हणजे एक तर गरमी होती.
बडबड बंद कर, पहिले हात चालू, तोंड चालवल्यापेक्षा हात चालू आणि पटपट भाजी पोळी बनव. आता घेऊन येतो मी भातच. हो
उडत जाता काय आता हनुमान सारखं? हा दोन खांद्यावर माय बाप आले डोक्यावर बहिणीला आणता काय बसून?
हो, आला टाइम तर डोक्यावर बी आनंद, बहिणीले माय बापाले खांद्यावर आनंद. काय म्हणणं आहे तुझं?
काही नाही बापा, माय म्हणणं काही नाही, बसवा त्याईलेच खांदा कोरावर, जा तिकडे आणा.
आई बहीण थोडस एखाद दिवशी करा रे, हिच्या जीवावर येते, रोज रोज तर कराच नाही लागत तरी.
बापा बापा दुपारी येतो म्हणे ना, काल म्हणे ना दुपारी येतो म्हणे ना, 3-4 वाजेपर्यंत. रात होऊन गेली, अजून नाही आली shantabai तर.
हो लेट गेट झाली असन गाडी, होत राहते गाडी लेट होते ना, आता हे सण होते त्याच्या लेट झाली असन मी तर म्हणतो गाडी. हो लेट होते गाड्या, एकामेकाले पास होऊ देते आणि मग गाडी थांबून जाते, लय लय वाडकोपर्यंत जंगलातच थांबून जाते गाडी. कसं गिसं झालं असन, लेट झाली असन तर पोचली गिसली असन, नाही तर इथं घाटलाड केले तिच्या माईच्या घरी, इथं येईन मग उद्या सकाळीच.
नाही हो बापा, मला नाही वाटत लेट झाली असेल म्हणून. ते भेली ते गावात येवाले भेली ते. मी पहिलेच फोन केला ना तिले, फोन नाही करायला पाहिजे होता, मी येऊ देवाले पाहिजे होतं. पण मायामध्ये किडा आहे ना. आणि हे गंगानं म्हटलंही होतं, इंदिरानं कोण म्हटलं होतं तर का आपल्याला पाण्यात डुबवते म्हणून, शेणाच्या पाण्यात डुबवते, बदला काढते म्हणून. मला भेली ते, हो नक्की मला भेली ते. धुलीवंदन होईन म्हणून रंग लावून शेणाच्या पाण्यात डुबवून म्हणून ते आली नाही, जाणून बुजूनच आली नाही ते. थांबली ते तिच्या माईच्याच घरी थांबली, जाणून बुजून थांबली ते. ते उद्या येईन सकाळी.
काही नाही हो मुन्नी, ते बेनारी आहे का shantabai? एक वेळा तू भेशीन पण ते नाही भेट. काय म्हणे फोनवरच, उद्या नाही येणं होईन माया लवकर, तर आपण रंगपंचमीला खेळू म्हणे. म्हणे नाही म्हणे. हा
म्हणे गिनी म्हणा, पण ते येतच नाही. ते पाहिजो ना, बोलणं वेगळं राहते आणि करणं वेगळं राहते. पाहिजो ते रंगपंचमीपर्यंत येतच नाही तिच्या मायच्या घरून. घ्या ना मला विचारून, येतच नाही ते.
पाहू उद्या. आज रात्री, आता रात्र तर झाली तर आता तर काही येणार नाही म्हणा. उद्या पाहू आता, उद्या उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत येईनच ते. नाही आली तर समजा मग भेली मुन्नीची गोष्ट खरी. अहो येते, होड लावतो मी, नाही तर मग येते ते उद्या सकाळीच पाय 9 वाजेपर्यंत, काय 9-12 वाजेपर्यंत आपल्या गावात येते ते. हे वेणारे नाही, होड लावतो मी लागन तर.
नाही येत ते, मला माहित आहे ते भेली. तिला येवाचं राहिलं असतं तिथे, आजच आली असती गावामध्ये. भेली ते, ते पाय ते रंगपंचमी झाल्यावर येते का नाही ते, उद्या येतच नाही ते, तिथंच थांबन ते. इकडे लागन तर फोन करून देईन घरी, कमी येत नाही म्हणून.
लावतो होड, सांग मग तुले स्वतःवर, तुझ्या स्वतःवर विश्वास असेल तर लाव मा संग होड. मला माया स्वतःवर विश्वास आहे आणि शांताबाईवर बी माया विश्वास आहे. तर शांताबाई उद्या 12 वाजेपर्यंत गावात येते म्हणजे येते. हा लावतो काय होड? लाव मग होड.
लागली मग मी म्हणतो शांताबाई उद्या येत नाही, रंगपंचमी झाल्यावर येते. लागली ओळ. कायची ओळ लावतो पण कायची?
5-5 हजाराची लावा 5-5 हजाराची. आजकाल पैसाच लय मोठा आहे. हो, पैशाच्या वर तर काहीच नाही आजकाल. 5-5 हजाराची लावा. हा ठीक आहे, मग लागली 5-5 हजाराची मुन्ने. जर उद्या 12 वाजेपर्यंत शांताबाई गावात आली तर तू मला 5,000 दे. हा
दिले म्हणून समज. आणि जर उद्या शांताबाई नाही आली तर तू मला 5000 देजो.
दिले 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 5,000 दिले. पाहू मग आता कोणाचा खिसा खाली होते, इंदिराचा का मुन्नीचा? <laughs> पण आम्हाला तर खिशाच नाही हो, काय खाली होईल आमचं? <laughs> तुमच्या नवऱ्याले तर खिसे आहे, तुमच्या नवऱ्याचे खिसे खाली होईल. मुन्नी तर शामराव भाऊलेच मागन. इंदिरा भले तिच्यापासून देऊन देईन, पण मुन्नी शामराव भाऊचाच खिसा खाली करन नाही मग मुन्नी?
मला गरजच नाही गंगा, कल्लीच्या बाबाचा खिसा खाली करायची मला गरजच नाही. हे इंदिराच मला 5000 रुपये दे, हिचा खिसा खाली होईल, माया नाही.
पाहू ना आता उद्या, उद्या पाहू आता वेळेवर पाहू ना, पाहू वेळेवर कोणाचा खिसा खाली होते आणि कोणाचा काय भरते तर.
घे बाई गौरी, पाय आता इले. झाला स्वयंपाक झाला?
हो बाबा, स्वयंपाक झाला. काऊन त्रास देते का बाबा हे? <laughs> त्रास देत असं नाही तुम्हाला?
हो बाई गौरी, खूप त्रास देते बा. पाच पाच मिनिटानं घेऊन मागते. एवढंही कुरकुरे चिप्स ते खाणं बरोबर नाही ना बाई. हं? एखादं घेतलं तर घेतलं, तेच ते तेच ते घेऊन मागते ते कुरकुरे चिप्स, कुरकुरे चिप्स, अजून काय ते जादूचे पाकिट येते ते घेऊन मागते, ते बरोबर नाही ते खाणं.
हो बाबा, म्हणून तर मी इले आता बाहेरच नाही जाऊ देत. बाहेर तिकडे गेली का दुकान दिसलं का थेट मागते ते, घरीच ठेवतो इले. आता आई नाही म्हणून तुम्ही घेऊन चालले. बरं बाबा ठीक आहे. आता आईचा फोन घेऊन आला होता का? आईचा फोन आई आले असन तिथं, आले असन घातला केले. तर इकडे नाही आले, काही येतात मग आपल्या घरी आई?
हो हो हो, उद्या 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 येते बाई, उद्या येते तू सासू. उद्या 12 वाजेपर्यंत येऊन जातो म्हणे. आणि गाडी लेट झाली होती म्हणून, नाही तर आजच आली असती.
हो काय म्हणून म्हटलं का आजच आई त्या दिवशी बोलली माझ्या संग, तर येतो म्हणे मी परवाच्या दिवशी येतो म्हणे. म्हटलं आल्या कशा नाही गड्या, लेट झाली होती का गाडी? हो होते कधी कधी लेट. मग आता पोहोचल्या का तिथं घाटलाडकी?
हो तिथं पोचल्या, तिथं पोचले तिघही जण. आता रातभर विश्रांती करन ते तिथं, उद्या सकाळी उठून इकडे येईन.
हो आराध्या चला आपण आबाजीसाठी जेवण वाढू आता. आबाजी जेवतील ना, तू जेवतो ना, चला आता आपण वाढू. आबाजी जेवतो, मी जेवतो. वाहू आपण आबाजीसाठी जेवण. आबाजी तुम्ही बता, मी वाटतो तुमच्यासाठी जेवण. आई वाटते मी वाटतो, तुम्ही बता.
हो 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 बेटा हो, वाडा वाडा बाजीसाठी बसतो मी. हो
हो चाल.
<laughs> काय बोलते, गाडून गुडंग गाडून गुडंग. आबाजी ऐकू येते फक्त, बाकी काहीच नाही ऐकू येत. <laughs> मी लावत होतो, मी दुपारीच फोन लावत होतो मी, पण शोभा म्हणे आता येतेच म्हणे, आता कायले फोन लावता म्हणे, आता येतेच म्हणे, आता येतेच, आता येतेच, असं करू करू फोनच नाही लावला मी. मग रात्र झाली, म्या म्हटलं आता मी फोन लावून पाहतोच म्हटलं, एवढी रात्र झाली आले कसे नाही.
मग आता रात्री बी कायले लावला मग शांतुले? नाही लावता, आलोच असतो ना आम्ही, कायले लावला फोन? आता तिथंच ऐकला तू दिवसभर फोन नाही लावला, तर मग आता रातच्या नाही कायले लावला?
आई ते तिथंच ऐकत नाही मी, पण आता येतेच म्हणे, आता कायले फोन लावता म्हणे, कायले त्रास देता म्हणे त्याले म्हणे, फोन लावू लावू म्हणे, गर्दीत असन म्हणे, चढा उतराच्या गर्दी घाईत असतील म्हणे ते म्हणे, फोन नको लावा म्हणे, म्हणून लावलो नाही मी फोन. मग रात्र झाली तर मी म्हटलं आतापर्यंत कशी नाही आली बा गाडी, म्हणून लावूनच पाहिलो.
हो ते तर बरोबर आहे म्हणा शांतुल्या, बरोबर आहे तुया.
मग मस्त झाली मग आई यात्रा मस्त झाली, स्नान गिन मस्त झाली, गर्दी गिर्दी होती काय?
मस्त आरामानं झाली शांतुली यात्रा आमची. गर्दी गर्दी नव्हती पण लोक होते, पण एवढी पायपाईत जागा नाही अशी खूप गर्दी नव्हती, पण लोक होते. पण यात्रा मस्त झाली, स्नान मस्त आरामानं झालं, मस्त पूजा, मस्त बसलो, मग मस्त लय वेळपर्यंत बसलो मग गोष्टी करत तिथं. मग तिकडे चाललो गेलो, मग एका खोलीवर खोली केली ना धर्मशाळा, तिथं राहिलो. मग सकाळी उठून निघलो मग इकडे रेल्वे स्टेशनवर. मस्त मस्त झालं, पण यात्रा मस्त झाली. मनाले शांत लागून राहिलं, असं शांत झालं माया मन आता ती स्नान करून.
केली बाकरी आई, शेवटी त्या तू इच्छा पुरी केलीच.
हो झाली बापा माई इच्छा पुरी, माई इच्छा पुरी झाली मा पोरीच्या यानं, मा पोरीनं मनावर घेतलं म्हणून माई इच्छा पुरी झाली बापा, नाही तर माय मन त्याच्यातच राहिलं असतं, स्नान करायचं स्नान करायचं. झालं केलं बाबा मा पोरीनं माय मन शांत.
हो हो केलं ना shantabaiनं मन. आता पोरगी करू नाही तर पोरग करू, गोष्ट एकच आहे. नाही नाही बाबा, हो बेटा हो, गोष्ट एकच आहे. आम्ही कुठं म्हणतो अलग अलग गोष्ट आहे, गोष्ट एकच आहे. मग आता हातपाय घी धुवा, मी शोभाले वाढायला लावतो. शोभा, ए शोभा,
काय म्हणता वा, काय म्हणता आता मले? झोप येऊन राहिली मला, झोपू द्या, डोकं दुखून राहिलं माया.
इकडे ये, आता झोपलीच असेल ना दिवसभर, इकडे ये. वाळणं वाळणं येईल, जेवण नाही, जेवायचं नाही काय? जेवली तू? वाळणं जेवण वाळणं.
काय त्रास देता हो बापा मले, माय तर डोकं दुखून राहिलं सगळं. डबल डबल स्वयंपाक करा लागला मले एवढ्या गरमीमध्ये. तिथं गॅसपाशी गरमी किती, टपक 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 पसीना गळते. मग एवढ्या गरमीमध्ये डबल डबल स्वयंपाक करायला लागला मले. माझ्या डोकं दुखलं बापा, माझी भुकटी मेली आता. स्वयंपाक करून ठेवला मी, तुम्ही जेवून घ्या. डबल डबल कायले स्वयंपाक केला वा शोभा, एवढा टपक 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 पसीना गयेपर्यंत. हे वय ना, हे वय ना तुमचे भाऊ हुशारचंद, हुशारचंदची औलाद.
काय सुनबाई काय बोलतो?
हे अशी कशी बोलतो व शोभा? हुशारचंदचे इथं सासरे समोर बसले आहे, सासू आहे, मोठी ननद आहे, मोठी धाटी, आणि हे असं कसं बोलतो वा? हुशारचंदची औलाद म्हणतो त्याले. हुशारच आहे मा भाऊ, काही गाफल नाही मा भाऊ, हुशारच आहे तो. हो हुशार राहिले असते ना बाई तुमचे भाऊ, हुशार राहिले असते ना आजपर्यंत इथं नाही राहिलो असतो, बंगल्यात राहिलो असतो. झाडे हुशार आहे, हुशारी मारते पण हुशारी काहीच नाही. पहिले मला स्वयंपाक करायला लावला नाही, मी तिघापुरता स्वयंपाक केला आणि मग काय म्हणते जेवाच्या टायमाले मा आई बाबासाठी मा बहिणीसाठी स्वयंपाक कर म्हणते, डबल स्वयंपाक करायला लागला मला. हे असे हुशार आहे तुमचे भाऊ. तर बंगल्यात नाही तर कुठं राहून राहिली हो तू? झोपडीत राहून राहिली काय? हा बंगल्यातच तर ठेवून राहिला तो, कामाला नाही धाडत ना, घरच्या घरी तर राहतो. हा आलं का तुमच्या पोटात घरच्या घरी राहतो तर? कमावते मा नवरा म्हणून मी राहतो घरच्या घरी, नाही कमावलं असतं तर मी गेली असती कामाले. पोटात नाही आलं व मा आईच्या पोटात आलं असतं ना तर तुला घरी खाऊ नाही दिलं असतं बसून. बोलत नाही माई आई, एक बी शब्द बोलत नाही माई आई. हा बोलत नाही म्हणून तू फायदा उचलता काय वा शोभा? हा मा देखता त्याला हुशारच्यांची औलाद म्हणून राहिली, ही सासऱ्याच्या देखता अशी बोलून राहिली तर मागं किती बोलत असन होते त्याले. हा फोन नाही करू दिली दिवसभर त्याले, एवढी मुठीत ठेवतं त्याले. बरं झालं मा भाऊ साधा सुद्धा आहे म्हणून. माहित आहे बाई तुमचा भाऊ किती साधा सुद्धा आहे, तर साधा सुद्धा राहिला असता ना ती एवढा बोलला नसता मले. काय काय रंगोरंगीचं बोलते मले. मीच होय तर टिकली, नाही तर दुसरी राहतच नव्हती. अहो लाईन लावतो मा पोरासाठी म्हणलं, लाईन लावतो, लाईन लागते मा पोरासाठी. तू काय टिकली म्हणत, तुले भेटत नाही दुसरा म्हणून तू त्याच्यापाशी टिकली. लावा ना मग, किती लाईन लावता तर काऊन नाही लावत? तू जाऊन तर दाखव, दुसऱ्या दिवशी लग्न करून आणतो कनी मा पोराचं तर. चांगली तुझ्यापेक्षा चांगली पाहून आणतो कनी अप्सरा तर मा पोराले. का अशी तशी समजली का? 30-40 हजार कमवते मा पोरगा. हो काही असं नाही आहे, बेरोजगार नाही आहे मा पोरगा. तुला घरी घरी बसून तुले पोसून राहिला. आम्ही दोघं बुडा बुट्याचे मायबाप कामाले जाते, मायबाप काम करते वावरात, तर तुले घरी बसून पोसते तो. कायले जाऊ मी? मा खानदानात असं नवरे सोडणं नाही आहे. मी कसंही करून मी राहीन, पण त्याच्याच पाशी राहीन मी. मी काय जाऊ? हा तर मग खानदानात असं नाही आहे, नवरे सोडणं तसं बोलणं आहे का हो सासऱ्याच्या देखत? हा हुसारचंद म्हणतो त्या हुसारचंदची अवलाद म्हणतो त्याले, आणि नंदीच्या देखत असं बोलणं आहे का त्या खानदानात? हा नवऱ्याले चटणी सारखं खलबत्त्यात वाटणं आहे का त्या खानदानात? हा नाही आहे असं मा खानदानात बाई. लय shantabai लय चांगलं सुशिक्षित खानदान आहे माया, पण तुमच्या आनं मला असं वागा लागते, तुमच्या आनं मला असं बोला लागते. आमच्या ना मी काय करतो, आम्ही काय करतो, आम्ही दोघे बहिणी येतो, माई बी बोलते तुले, माया बाबा बी बोलते तुले, हा तो बी बोलते तुले, मा भाऊ बी बोलते काय?
बोलते बोलते नाही तर काय विचारा बरं, बोलत नाही काय तर किती बोलते मला तुमच्यासाठी. बोलनच ना, त्याचा खून होय, बोलणार नाही तर काय तर. त्याचे मायबाप होय, त्याच्या बहिणी होय, बोलणार नाही तर काय तर. तू करणं साजरी, तू करशील नाही तर तो बोलन, तू साजरी करशील तर तो बोलत नाही बिलकुल. तूच मना केली असन स्वयंपाक कराले आणि तूच अजून नाटक करून राहिली, झोपून गेली. झाडात डोकं दुखलं का तुया? आम्ही 4-5 दिवसाचा प्रवास करून आलो आणि तरी तू अशी वागून राहिली आमच्या संग, मग तो बोलून नाही तर काय करन तो मग?
बाई shantabai, आई राहू दे ना, शोभाच आहे, तू वाढ तू, मग तो डोकसं गिक्स ठेव तिकडे, वाढ तू, जेवण वाढ तू, थकून आल्यावर थकून आले ते डोकसं नको दुखू, जा वाढ तू.
पाय वा शोभा पाय, असा आहे मा भाऊ. तुले आम्ही बोललो का तो थांबवते, तो आम्हाला तुले तो बोलत असन पण आम्हाला तुले बोलू देत नाही. हा असा आहे मा भाऊ. नाही तर कोणी कोणी माईले नंदाईले बोलू देते, बोला म्हणते बायकाईले, पण मा भाऊ असा आहे, तो बोलते तुले पण आम्हाला तुले बोलू देत नाही, बोल नका म्हणते तिले म्हणते. मग तो बरोबर वागवते बायकोच्या जागी बायकोन आणि माय बाप बहिणीच्या जागी बहिणी, तो बरोबर वागवते. मा भाऊ बरोबर आहे, चुकीची तू आहे शोभा. घेऊन जा मग तुमच्या संग तुमच्या भावाला, एवढा साजरा आहे तुमचा भाऊ, एवढा बरोबर आहे तर मापाशी काय ठेवता? अय शोभा, घेऊन जावाची गोष्ट नको करू. आणि दुसरी गोष्ट, तो तुझ्या संग नाही राहून राहिला, तू त्याच्या संग राहून राहिली. हा घर त्याचं होय, मेहनत त्याची आहे, पैसा त्याचा आहे सगळा, इथं तुया नाही आहे. हा तर मा संग कायले ठेवता, घेऊन जा. घेऊन जायचं असलं तर असलं असतं ना आम्हाला त्याले आमच्या संग, त्या संग लग्न नाही लावून दिलं असतं, तुला लग्न करून आणलं नसतं इथं.
बाई shantabai राहू दे ना. आई शोभा तुले जाय म्हणतो ना तुले, आता मी पाय, आता मी मारून देईन तुले, हो झापड मारून देईन आता मी तुले, आतापर्यंत मारलो नाही मी तुले, आता मारून देईन. पटकन अंदर होय आणि जेवण वाढ पटकन, ताटं वाढ पटकन, तमाशा दाखवू नको, करू नको.
शांतुल्या पाय, शांतुल्या मी बोलली नसती पण हिनं आम्ही तीर्थ होऊन थकून भाकून आल्यावर हिनं सुरू केलं घरानं, म्हणून मला बोला लागलं. शांतुल्या तुझ्यासाठी बोलली मी, फक्त तुझ्यासाठी, नाही तर मी बोलत नसतो. मी कानाला खडा लावली होती मी बोलणार नाही म्हणून, पण हिनं मला मजबूर केलं बोलाले म्हणून बोलली मी शांतुल्या. हा तू मला वाईट नको समजतो, तू मला गलत नको समजो, मी इथे बोलली म्हणून बोलली मी. हिनं शब्द मोठा खराब बोलली आहे, हुशारचंदची औलाद म्हणजे काय माय बाबा हुशारचंद होय का? हा औलाद कोणाची होय तो? तू तू बाबाची औलाद होय, बाबाला लागला ना, बाबा म्हणलं ना सुनबाई म्हणून बाबा जास्त बोलू शकले नाही. असं हे असं पाय शांतुल्या, इले इले का नाही दाबात ठेव, आटोक्यात ठेव इले, असं बोलणं बंद कर म्हणा, असं बोलणं चांगलं राय म्हणा तिले म्हणा, एकटी एक आहे, हा एकटीच आमची भावजाई आहे, एकटाच भाऊ आहे, तर चांगली राहत जाय म्हणा.
बाई बस ना तू, मी माफी मागतो तिच्याकडून, ते आहेच वाचरट तोंडाची, तिले सोड ना, तिले तिले कधी नजरअंदाज करत जाय, तिले तिच्यावर लक्ष नको देत जाऊ. बस बस ना बाई बस, वाढते ते जेवण वाढते ते, बस आई बस, तू बी बस.